आत्ता आपण ऐकत आहात Anuja Chawathey लिखित Vartul, Swapnali पाटीलच्या आवाजात. मरीन ड्राईव्हवर रिपरिपणाऱ्या पावसात एका काळ्या छत्रीत उसळणाऱ्या लाटा बघत शुभंकर आणि रिया उभे होते. रियाच्या हातात नुकतंच भाजलेलं कणीस होतं. त्याची आंबट खारट चव तिच्या ओठांवर पसरली होती. हम्म, आज तुला आंबट खारट किस मिळणार आहे, शुभंकरला चिडवत रिया म्हणाली. ती चालेल एक वेळ, पण हा पाऊस आणि हे असं भिजत उभं राहणं नको. काय तू तू अजिबातच रोमॅन्टिक नाहीयेस का? आजूबाजूची कपल्स बघ, जरा पाऊस थांबू देत, मग बघ मी किती रोमॅन्टिक येते. कणीस खाता खाता रिया शुभंकरची मजा घेत होती. बाय the way, सुरुचीकडे एक गुड न्यूज आहे. शुभंकरने एकदम विषयांतर केलं. वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स मामाजी. वा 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 वा, कसली भारी न्यूज आहे रे ही. ए ए फोन लाव ना तिला, लाव ना. हो लावूया लावूया, आधी हे खाऊन पूर्ण कर आणि जरा आपण शेडमध्ये जाऊ, मग लावू फोन. हे असं उभ्या उभ्या नको. हम्म. रियाने सुरुचीशी लवकर बोलायचं म्हणून कणसाचा मोठाला घास घेतला आणि अचानक काहीतरी आठवल्याने तिने तो घाईघाईने खाऊनही टाकला. ए, डिलिव्हरीची तारीख काय आहे? म्हणजे आत्ताच समजलंय तर तर आपल्या लग्नानंतर लगेच असेल ना? वाव, घरात छोटंसं बाळ. Hello, hold hold. परवाच चौथा महिना लागला तिला. बाळ लग्नाआधीच येईल. काय? चौथा लागलाय आणि तू मला आत्ता सांगतोयस? कमाल आहे. अरे अशा बातम्या लपवून ठेवायच्या नसतात मामाजी, रिया खेळकर स्वरात म्हणाली. सॉरी यार, म्हणजे मला तुला तेव्हाच सांगायचं होतं, पण मम्मी म्हणाली की तिसरा संपल्यानंतरच सांगायचं.
पण म्हणजे मला आधी सांगायला काय प्रॉब्लेम होता? आपलं लग्न ठरलंय शुभंकर. वातावरण एकदम गंभीर झालं. I I know I know and I am I am sorry, पण पण मम्मीने सांगायचं नाही असं ठणकावून सांगितलं होतं. तिला समजलं असतं की मी तुला सांगितलंय तर तर ती जाम उखडली असती. रिया कन्फ्यूज झाली. का? त्यात चिडण्यासारखं काय? मी होणारी सून आहे त्यांची, मामी आहे बाळाची. हो, पण होणारी झाली नाहीयेस ना अजून. मम्मी जुन्या विचारांची आहे ग, तू सोड ना. म्हणजे लग्न ठरूनही मी आउटसाइडर आहे असं म्हणायचंय का तुला? नाही ग, हे बघ, मी ना मम्मीशी फार वाद चर्चा केलीच नाही. ती नको सांगू म्हणाली, मी ओके म्हणालो. It's not a big deal and I I am really sorry. हे बघ, अगदी मनापासून बोलतोय मी. पण काय ना, मम्मी आणि तिच्या रिच्युअल्स यात मी नाही पडत ग. शुभंकरने रियाच्या समोर उभं राहत तिच्या डोळ्यात बघत म्हटलं. रियाही त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागली आणि आणि एका क्षणी तिने त्याची छत्री ओढून घेतली. मग पावसात भिजणं हीच तुझी पनिशमेंट. <laughs> आणि शुभंकर हातातल्या अर्धवट खाल्लेल्या कणसासकट पावसात भिजू लागला.
Sample complete. Ready to continue?